सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपला विषय आहे कब्जा. कब्जा म्हणजे काय आणि कब्जा कोणत्या कुठल्या गोष्टीचा असू शकतो, तर त्याच्याविषयी आज माहिती घेणार आहोत आपण. कब्जा हा आपण विशिष्ट शेतीची वहिवाट करत असेल किंवा त्या शेतीमध्ये आपण वर्षानुवर्ष जमीन करत असेल तर त्या तर त्या शेतीला आपला कब्जा असं म्हटलं जातं. परंतु ज्यावेळी त्याचे खरे मालक वेगळे असतात आणि करणारा कसणारा हा वेगळा असतो, तर ह्याच्या कब्जाच्यानुसार ह्याच्या वेगवेगळ्या व्याख्या होत असतात. तर जो करणारा जमीन करणारी व्यक्ती असते तर त्याच्यावर तात्पुरती कब्जा असतो आणि ज्याचं स्वामित्व असतं त्याचा कब्जा हा त्याचा असतो. तर त्यामुळे हे कब्जाचे दोन वेगवेगळ्या व्याख्या होऊ शकतात. तर कब्जासुद्धा वेगवेगळ्या प्रकारचा असू शकतो. तुमचं एखादा भाडेकरू असेल तर गहाणदार असेल किंवा गुमास्ता, परत कुळ कुळ अधिकृता यांना ज्यावेळी आपण आपली जमीन, घर, वस्तू देत असतो तर त्यावेळी त्या व्यक्तीचा कब्जा त्याच्यावर असतो. परंतु अप्रत्यक्षरित्या स्वामित्व आपलंच असतं. तर त्यामुळे काही विशिष्ट परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीचा जमिनीवर बारा वर्षे कब्जा असेल किंवा बारा वर्षापेक्षा जास्त कब्जा असेल तर त्याच्या त्यावेळी जे न्याय प्रक्रियेमध्ये न्यायालयात ह्या गोष्टी जातात आणि जे खटला दाखल केला जातो, दावा दाखल केला जातो, तर त्यामध्ये जी व्यक्ती जमीन करणार आहे किंवा जी मिळकत वापरते तर त्याच्या बाजूने ठेवायची काय, ज्याचं स्वामित्व आहे त्याच्या बाजूने ठेवायचं, तर तो जो हक्क आहे तो न्यायालयामध्ये ठरत असतो. तर ह्या सर्व गोष्टीला कब्जा असं म्हटलेलं आहे. ज्यावेळी आपल्या कब्जातील जे मिळकत असते ते दुसऱ्या कोणाच्या मालकीचे असते आणि आपण त्याचा कब्जा बळकावून घेतलेला असतो, त्यावेळी कब्जा खरा मालकाच्या दृष्टिकोन खरा मालकाच्या दृष्टी दृष्टीने तो प्रतिकूल कब्जा असतो. तर हा जो कब्जा आहे ते तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्याला तो परत मिळवता येतो किंवा काही अटीवर तो कब्जेधारकास मिळतो. तर फौजदारी व्यवहार संहितेच्या एकशे पंचेचाळीसाव्या कलमानुसार जर अर्ज केला तर पार प्रारंभिक आदेश आदेशाच्या दिवशी कोणत्याही पक्षाचा कब्जा होता हा सर्व विचार करून दंडाधिकारी शांतताभंग टाळण्यासाठी कब्जा सोडून देण्याबद्दल किंवा कब्जा कायम ठेवण्याबद्दल आदेश देत असतात. तर एकोणीसशे त्रेसष्टच्या अनुतोष अधिनियमानुसार सहाव्या कलमातील कब्जा गेल्या सहा महिन्यांपासून संक्षिप्त वाद लावल्यास हक्क व मालकी याचा विचार करून केवळ वादपूर्ण कब्जाबद्दलच्या निष्कर्षावरच दिवाणी न्यायालयाचे निर्णय ठरत असतात. तर कब्जा हक्क याच्या वाद वाद लावण्याच्या अधिकारात बाधा येत नाही. रोमन जे विधी तज्ज्ञ होते तर त्यांनी कब्जा या केलेले जे कब्जा केलेल्याची व्याख्या होती, जे विश्लेषण होतं ते आजही आधारभूत मानलं जातं. ज्याच्या हात हातात ससा तो पारधी अशा प्रकारची म्हण अलीकडे रूढ झालेली आहे. परंतु कायद्याच्या बाबतीत हे सर्व तपासून पाहिलं जातं. त्यामुळं कब्जा काय आहे त्याविषयी तुम्हाला थोडक्यात माहिती समजलेलीच असेल. तर हा व्हिडिओ आवडला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जर कोणी नवीन आपल्या चॅनलवर आलेले असतील तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.